जय शिवराय मित्रांनो. 2023च्या pik vima संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिमचा pik vima जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. सर्व जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. सर्व जिल्ह्यातील मंडळाची किती आकडेवारी असणार आहे, मंडळ किती पात्र करण्यात आलेले आहे, हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, 26 जिल्हे कोणते आहेत, त्यानंतर तालुके कोणते आहेत, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे, 25% अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारे याचं वाटप होत आहे, कोणत्या बँकेत हे पैसे जमा होत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्व योजनेची माहिती प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळेल. मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून 34 जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो निधी आहे तो pik vima कंपनीला वितरित करण्यात आला होता, परंतु याचं वाटप करणं झालं नव्हतं. काही pik vima कंपनीचे आक्षेप असतील, आता ते पूर्णपणे आक्षेप दूर झालेले आहेत. काही त्रुट्या होत्या, त्या त्रुट्या सुद्धा दूर झालेल्या आहेत. आता लोकसभेची निवडणूक सुद्धा जवळ आलेली आहे, त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. एकंदरीत या 26 जिल्ह्यात 25% अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात 51 मंडळासाठी pik vima वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक नोटीस काढण्यात आल्या होत्या, सर्वेक्षण करण्यात आलं होतं आणि सर्वच्या सर्व अकोला जिल्ह्यातील 51 मंडळ पात्र करण्यात आलेले, याचा pik vima सुद्धा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून जो हिस्सा असतो तो pik vima कंपनीला वितरित करण्यात आलेला होता, परंतु pik vima कंपनीचे आक्षेप असल्या कारणाने हे वाटप झालं नव्हतं आणि आता याला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. 79 मंडळासाठी आता pik vima जमा होणार आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात 96 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हा वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. याचं सुद्धा वितरण pik vima कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. जी pik vima कंपनी आपल्याला जिल्ह्यात दिली होती त्या pik vima कंपनीच्या माध्यमातून याचं वितरण होण्याकरता सुरुवात होणार आहे. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यात 28 मंडळासाठी नुकसान भरपाई pik vima मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्या अधिसूचनेला आता पालन pik vima कंपनीचं करण्याकरता सुरुवात झालेली, म्हणजे pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 1 ते 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात 71 मंडळ पात्र करण्यात आलेले होते आणि याचा सुद्धा वाटप pik vima करण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठं 8,000 कुठं 10,000, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या अशा तक्रारीच्या शेतकऱ्यांनी सरसकट ह्या pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा जरी मोठा असेल परंतु यामध्ये दोनच मंडळ हे पात्र करण्यात आलेले, याचा सुद्धा pik vima वाटप झालेला आहे आणि काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर आज उद्या हे पैसे जमा होणार आहेत. जळगाव जिल्ह्यात 72 मंडळासाठी pik vima मंजूर करून देण्यात आला होता. तर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो हिस्सा आहे तो pik vima कंपनीला वितरित करण्यात आलेला आहे आणि आता त्याचं वाटप हे होणार आहे. जालना जिल्ह्यात 18 मंडळासाठी नुकसान भरपाई pik vima मंजूर करून देण्यात आला होता. जालना जिल्ह्यातील काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, परंतु काही शेतकरी बाकी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे आता जमा होणार आहेत. धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या धुळे जिल्ह्यात आता पिकाचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कापूस असेल, ज्वारी असेल, तूर असेल, तूर आणि कापूस या पिकासाठी मात्र काही दिवस थांबावं लागणार आहे आणि सोयाबीन, कापूस, तूर, कापूस आणि तूर काही दिवस थांबावं लागेल. त्यानंतर सोयाबीन, त्यानंतर ज्वारी असेल, या पिकाचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता नंदुरबार जिल्ह्यात 14 मंडळासाठी pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. नांदेडचा मात्र काही प्रमाणात वाटप करण्यात आलेलं आहे आणि आता उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा हे 25% अग्रिमचा pik vima सोयाबीनचा याचा वाटप होणार आहे. नागपूरमध्ये 10 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात 47 मंडळ हे पात्र करण्यात आलेले आणि आता याचं वाटप सुद्धा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, परभणी जिल्हा सुद्धा पीक विम्याचं 39 मंडळासाठी pik vima वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये ज्वारी असेल का त्यानंतर सोयाबीन असेल, या पिकाचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यात मात्र पीक विम्याचं वाटप करण्यात आलं नव्हतं आणि आता 35 मंडळाला pik vima हा वाटप होणार आहे. बीड जिल्ह्यात 53 मंडळासाठी pik vima वाटप होणार आहे. येत्या 2 दिवसात याचं pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा होणार आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात 43 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima अधिसूचनेनुसार वाटप करण्यात येणार आहे. तशा प्रकारे आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे आणि pik vima कंपनीला जो हिस्सा असतो राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा तो सुद्धा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, याचं सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, भंडारा जिल्ह्यात एकच मंडळ पात्र करण्यात आलं होतं आणि याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या आणि या तक्रारीचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. काही प्रमाणात हजारापर्यंत काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा हे 25% अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात 46 मंडळासाठी pik vima मंजूर करण्यात आला होता आणि राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याचा हिस्सा सुद्धा pik vima कंपन्याला वितरित करण्यात आलेला आहे. याचं सुद्धा वाटप येत्या 2 दिवसात हे होणार आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये सोयाबीन, ज्वारी, त्यानंतर कापूस आणि तूर या पिकाचा सुद्धा 25% अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात 38 मंडळासाठी pik vima मंजूर करून देण्यात आला होता. या जिल्ह्यात सोयाबीन या पिकाचा pik vima मंजूर करून देण्यात आला होता. आता जे शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या त्या तक्रारीचा 25% अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे आणि उर्वरित सुद्धा शेतकऱ्यांना याचं वाटप हे होणार आहे. सांगली जिल्ह्यात 37 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यात 66 मंडळासाठी pik vima वाटप करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात 47 मंडळासाठी 46 मंडळासाठी 25% अग्रिमचा pik vima हा वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्हा सुद्धा मोठ्या प्रतीक्षेत होता. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर सर्व जिल्ह्यातील 26 जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलं, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार बेसवर पैसे जमा होत आहेत. त्या कारणाने शेतकरी काय करत आहे, ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नाही हा शेतकरी आपला पीक विम्याची वेटिंगच करत आहे, म्हणजे वाट पाहत आहे की कधी pik vima जमा होणार आहे. परंतु आपला PM किसानचा जो हप्ता आहे, ज्या खात्यावर आपले पैसे जमा होत आहेत त्याच खात्यावर हे आपले पैसे पीक विम्याचे सुद्धा जमा होणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारचं दृश्य आहे. 17 मंडळासाठी पात्र करण्यात आलेले आणि 17 मंडळाचा 25% अग्रिमचा pik vima वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे 4 ते 5 दिवसापूर्वी. आता उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आज उद्या हे पैसे जमा होण्याकरता म्हणजे सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. टोल फ्री नंबर सुद्धा आहे, त्या टोल फ्री नंबरवर आपण सुद्धा कॉल करू शकता आणि आपल्या पीक विम्याची जी पोझिशन आहे ती आपण पाहू शकता, कुठपर्यंत pik vima आलेला आहे की जमा झाला का नाही, कधी होणार आहे हे सुद्धा आपल्याला त्यावेळेस सविस्तर अशी माहिती देतील. मित्रांनो, 26 जिल्ह्यातील अपडेट घेतलेले आहे. या 26 जिल्ह्यात जर आपण असाल तर व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला तर चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.